श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथील दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या मूळ मूर्तीचे रासायनिक संवर्धन करण्याच्या प्रक्रियेला आजपासून धार्मिक वातावरणात सुरुवात झाली. 25 जानेवारीपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहणार असल्यामुळे श्री ज्योतिबाचा गाभारा भाविकांना दर्शनासाठी बंद राहणार आहे. श्री ज्योतिबाच्या प्राचीन मूर्तीचे संवर्धन करण्यासाठी पुरातत्व विभागाने आजपासून मूर्तीवर रासायनिक संवर्धन प्रक्रियेला सुरुवात केली आहे. सकाळी 9:30च्या सुमारास जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत संवर्धन प्रक्रियेला सुरुवात झाली.
हे संवर्धनाचं काम मूळ मूर्तीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल न करता त्याची जी काही प्रमाणामध्ये झालेली झीज आहे त्या झीज भरून काढण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी म्हणजे जिल्हा प्रशासन, देवस्थान व्यवस्थापन समिती आणि समस्त श्रीपूजक यांच्या समन्वयातून दिल्ली येथील जी पुरातत्वीय विभाग, ज्याला आर्किओलॉजिकल टीम म्हणतो, यांच्या देखरेखीखाली या मूर्तीचं सुस्थिती ठेवण्याकामी जे रासायनिक प्रक्रिया करण्याचं काम आजपासून सुरू करण्यात आलेलं आहे आणि ते काम येत्या 2 ते 3 दिवसामध्ये पूर्ण करण्याचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. मात्र त्याच्यामध्ये आणखी काय करावं लागतं हे पाहण्यासाठी आणखी एक 2 दिवस आपल्याला वाट पाहावी लागणार आहे.
यावेळी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. श्री ज्योतिबाच्या मूर्तीचे संवर्धन सुरू असल्याने भाविकांना ज्योतिबाच्या उत्सव मूर्तीचे दर्शन घेण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. 25 जानेवारीपर्यंत या प्रक्रियेचं काम सुरू राहणार आहे. BPNसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.